मोडनिंब ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवकावर होणार कारवाई. जनतेच्या दृष्टिकोनातून कारभार चालवण्याबाबत अपयशी ठरलेल्या मोडनिंब ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या पाच वर्षात मोडनिंबकरांना साध्या मूलभूत सुविधा पुरवण्यात अपयश आल्यानं मोडनिंबकरांमधून सत्ताधाऱ्यांविरोधात नाराजीचे सूर असतानाच कामात हयगय, कर्तव्यात कसूर केल्यानं मोडनिंब ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवकावर येईल त्या काळात ग्रामपंचायतीच्या अधिनियमानुसार कारवाई होण्याची शक्यता आहे. या कारवाई होण्यामागचं काय कारण आहे, कोणत्या कामात हयगय केली गेली आहे, त्याचबरोबर कशा पद्धतीनं कर्तव्यात कसूर केली गेली आहे, याबाबत जाणून घेऊयात. याबाबत सविस्तर माहिती अशी की मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीची निवडणूक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडली होती. या निवडणुकीपूर्वीच मुख्याध्यापकांकडून मोडनिंब ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतमधील निवडून आलेल्या सदस्यांपैकी ग्रामपंचायत सदस्य म्हणून शालेय व्यवस्थापन समितीवर सदस्य द्यावा म्हणून लेखी पत्र देण्यात आलं होतं. मात्र सत्ताधारी सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी यावर बैठक घेतली नाही वा त्याबद्दल निर्णय घेतला गेला नाही. तब्बल वीस महिने उलटून गेले तरी ग्रामपंचायतकडून मुलींच्या शालेय व्यवस्थापन समितीवर सदस्य म्हणून प्रतिनिधी दिला गेला नाही. याबाबत नागरिकांमधून व पालकांमधून उलटसुलट चर्चा होती. याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निकाळजे गटाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ शेंडगे यांनी माहिती अधिकाराचा वापर करत तक्रार केली होती. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयापुढे उपोषण करण्याचा इशारा दिला होता. या तक्रारीची दखल घेत माननीय गटविकास अधिकारी कुर्डवाडी व माननीय विस्तार अधिकारी यांच्यामार्फत चौकशी करून सरपंच व ग्रामसेवक यांना नोटिसा देत खुलासा मागवण्यात आला होता. त्यानंतर एकवीस ऑगस्ट रोजी सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम एकोणचाळीस प्रमाणे कारवाई करण्यात यावी असा अहवाल माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग सोलापूर यांच्याकडे पाठवला असल्याची माहिती मिळत आहे. तब्बल दीड वर्ष ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधीतून एक सदस्य प्रतिनिधी शालेय व्यवस्थापन समितीवर देण्यात यावा या मागणीला तब्बल वीस महिने उलटून गेल्यानं कामात हयगय व कर्तव्यात कसूर केल्यानं मोडनिंब ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यावर किती दिवसात निर्णय घेतील, याशिवाय सरपंच व ग्रामसेवकांवर कारवाई काय होणार याकडे मोडनिंबकरांचं लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.